Audio Jungle. Audio Jungle.
हां, फेटा घालताना केस पाठीमागे घ्यायचे आणि पुढून फेटा दाबून पाठी ओढायचा आणि तुमच्या पद्धतीने आधी जेवढा दाबता येईल तेवढा दाबून घ्यायचा, असा फेटा बसतो. त्यानंतर हा नियम असा की ही भुवई आणि हे टोक हे एका रेषेत आलं पाहिजे, जेणेकरून हा जो तुरा आहे ह्या डोळ्याच्या वरती येतो. असा आल्यानंतर आता हा डावा साईडचा जो कान आहे तो आतमध्ये ओढायचा प्रयत्न करायचा, जेवढा झाकता येईल तेवढा, आणि उजव्या साईडचा कान पण आतमध्ये घालायचा असा. आणि इथे जेवढा दाबायला येईल तेवढा तुम्हाला शक्य होईल दाबायचा, आणि जेवढं मोठं कपाळ आहे हवंय आहे त्याप्रमाणे असा हा फेटा तयार होतोय. यामध्ये आणखीन एक ॲडजस्टमेंट अशी की एखादा फेटा सैल असेल, घट्ट असेल, डोकं लहान मोठं असेल आणि फेटा मोठा असेल तर त्याला ही ॲडजस्टमेंट ठेवलेली आहे की इथून आपल्याला ही जी लेस आहे इथपर्यंत आम्ही चिकटवून देतो. त्यामुळे फक्त इथे गाठ ती ताणून बांधायची आहे आपल्याला, जेणेकरून फेटा हा घट्ट होतो अशा रीतीने आणि फिटिंगला राहतो व्यवस्थित. अगदी तुम्ही लेझिम वाजवा, ढोल वाजवा तरी फेटा सुटणार नाही. पाहिजे त्यावेळेला हा ॲडजस्टेबल फेटा काढून ठेवता येतो आणि स्वतः स्वतःला बांधता येतो. एक दोन मिनिटात आपल्याला सहज रीतीने स्वतःला स्वतः फेटा घालता येतो. अगदी कुणाच्याही मदतीशिवाय आपण आरशात बघून हा फेटा घालू शकतो. Thank you.